नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जेव्हा ऑफिसमध्ये येतो आणि तो पार्थला विचारतो, काय झालंय, मला ऑफिसला अर्जंटली का बोलवून घेतलंय आणि बाबा कुठे आहेत? सरदेसाईंचा फोन आला होता मला, बाबांनी मला अर्जंट बोलवून घेतलं असं सांगितलं, बाबा कुठे आहेत? पार्थ म्हणतो, बाबांनी नाही, मी निरोप पाठवला होता तुला, कारण मला तुझ्याशी बोलायचं आहे. जीवा म्हणतो, खोटं बोलून हे सगळं करायची काय गरज होती आणि मला ऑफिसमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे. जीवा निघून जात असतो. पार्थ त्याला थांबवतो. पार्थ म्हणतो, जीवा काय होते तुला, तुला असं काय खुपतंय जे तू मला सांगू शकत नाहीयेस? जीवा तोंड फिरवून घेतो आणि म्हणतो, काही नाही झालेलं. पार्थ म्हणतो, हेच माझ्या नजरेला नजर देऊन बोल आता तू, आणि तू सांग मला आता, बोल, सांग मला. पार्थ दादा सगळं सॉर्टेड आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, सगळं चिल आहे. जीवा फक्त एकदा माझ्या डोळ्यात डोळे घालून सांग, मी यापुढे तुला कधी काहीच विचारणार नाही. जीवा तोंड फिरवून घेतो. पार्थ म्हणतो, जीवा आत्तापर्यंत आपण एकत्रच होतो, आपण एकत्र आयुष्य घालवले, मला तुझी दुखरी नससुद्धा माहिती आहे आणि तुझ्या मनाचा हळवा कोपरासुद्धा माहिती आहे, पण आत्ता तुझ्या मनात काय चालू आहे हे मला माहिती नाही आहे आणि मला तेच जाणून घ्यायचं आहे. जीवा तुला लहानपणीची सवय या लक्षात आहे ना? अरे तुला लहानपणी सारखा पार्थ दादा लागायचा, काहीही होऊ देत आधी पार्थ दादा. मी सुद्धा तुझं सगळं ऐकायचो कारण मला अप्रूप वाटायचं, माझा लहान भाऊ माझ्याशी काही लपवत नाही, मला सगळं सांगतो, कधी माझ्याशी भांडत नाही. जीवा एक ते दिवस होते तू मला सगळं येऊन सांगायचा, सगळं शेअर करायचा माझ्यासोबत. जीवा प्लीज परत एकदा तसं वाग ना, तसं सुरू कर ना, निदान आजपासून तरी आपण सगळं विसरून परत नव्याने सुरुवात करायची का? जीवा म्हणतो, आजच्या दिवसापासून. नेमकं आज आहे तरी काय? सकाळपासून सगळेजण आजच्या दिवसाचे गुणगान गातायत, काय आहे तरी काय आज? पार्थ मनात विचार करतो. पार्थ म्हणतो, अच्छा तर जीवाच्या लक्षातच नाही आहे की आज 1 मंथ ॲनिव्हर्सरी आहे. जीवा ओरडतो. जीवा म्हणतो, काय आहे आज, सांगणार आहेस का तू? पार्थ म्हणतो, आज काही नाही आहे जीवा, पण तू ठरवलंस ना तर आजपासून आपण नवीन सुरुवात करू शकतो. आणि जीवा ही सुरुवात त्याच दिवशी झाली असती ज्या दिवशी मी तुला पत्र लिहिलं होतं ना की तू ऑफिसला यावं म्हणून. तू त्या दिवशी ऑफिसला आलासुद्धा होतास, पण त्या दिवशी काय झालं काय माहिती, तू उलटा फिरलास तर फिरलासच, तू परत ऑफिसलाच नाही आलास. जीवाला त्या दिवशीचं सगळं आठवतं. पार्थ विचारतो, जीवा काय होतंय? जीवा वैतागतो. जीवा चिडून त्याला म्हणतो, काही होत नाहीये मला, आणि काय सारखं सारखं तेच विचारतोयस, मला एकट्याला राहू द्या, मी कुणाला त्रास देतोय का? पार्थ म्हणतो, पण जीवा तू स्वतःला त्रास करून घेतोयस ना, आणि मला असं नाही वाटत की या त्रासाचं कारण तुझं लग्न आहे, कारण तू स्वतः पुढाकार घेऊन हे लग्न केलंस. पण नेमकं काय आहे तरी काय, काय बिनसलंय, काय होतंय तुला, मला ते जाणून घ्यायचंय. जीवा मला काहीच कळत नाहीये. जीवा तू आणि काव्या तुमचं काय चालू आहे? जीवा विचारतो, माझं आणि काव्याचं काय? पार्थ म्हणतो, तेच विचारतोय मी तुला, तुझं आणि काव्याचं काय चालू आहे? तू सुद्धा तसाच आणि त्या सुद्धा तशाच, त्यांच्याही बाबतीत मला काहीच कळत नाही.
त्या पण अशाच कधी कधी चांगल्या वागतात, कधी कधी विचित्र वागतात, अगदी तुझ्यासारख्याच. कधी कधी मी त्यांच्याशी कसं वागतोय ना ते त्यांना आवडत नाही, कधी कधी त्या अशा वागतात ना की मला त्या आवडून जातात. रोज सकाळी ऑफिसला जाताना मी त्यांची घराबाहेर वाट बघत असतो. माझ्यासमोर येतात, रिक्षात बसतात आणि निघून जातात. पण जीवा, तुला माहिती आहे आज काय झालं? त्या स्वतःहून माझ्या गाडीत आल्या आणि गाडीत बसल्या. त्यांच्या ह्या अशा वागण्यामुळे मला कळलंय की त्या आज ना उद्या मला एक्सेप्ट करतील आणि त्या लग्नसुद्धा स्वीकारतील. पण जीवा, अरे तुझ्या बाबतीत मला असं काहीच दिसत नाहीये. तुला माझ्याशी बोलायचं नाहीये ना, नंदिनीशी बोल. जर तिच्याशी सुद्धा बोलायचं नसेल ना तुला, तर मिथुन काकांशी बोल. ते पण सोड, तुला जर काव्याशी बोलावंसं वाटत असेल ना तर तू तिच्याशी बोल. तसंही माझ्या लग्नाच्या वेळेस तुझं आणि तिचं चांगलं जमत होतं. जीवा, तू एक काम कर, तू काव्याशी काहीतरी बोल, तिला शेअर कर, ती तुला शेअर करेल काहीतरी. बघ तसं बोलून काही होतंय का? थांब, मी काव्याला इथेच बोलवून घेतो. पार्थ काव्याला फोन लावायला घेतो. जीवा म्हणतो, दादा थांब, आणि हो प्लीज यापुढे असं खोटं बोलून मला ऑफिसमध्ये बोलून घेत जाऊ नको. मला कोणाशी काहीच बोलायचं नाही, मिथुन काकाशी नाही आणि तुझ्या बायकोशी काव्याशी तर अजिबातच बोलायचं नाही. आणि प्लीज मला एकट्याला जगू द्या. असं म्हणून जीवा तिथून निघून जातो. पार्थ कन्फ्युजनमध्ये तसाच उभा असतो. तर थोड्या वेळाने नंदिनी आपल्या आनंद निवासमधून निघत असते. ती पार्थला फोन लावते. नंदिनी पार्थला म्हणते, पार्थ मी निघते आणि जीवा येतात मला घेऊन जायला. पार्थ म्हणतो, वा वा, छान छान. नंदिनी विचारते, आणि तुमचं काय, तुम्ही दोघे कुठे आहात? पार्थ म्हणतो, मी काव्याचीच वाट बघतोय, केक घेऊन त्या इतक्यात येतीलच. पण काय झालं, सगळं ठीक तर आहे ना? नंदिनी म्हणते, आपण त्या दोघांना सगळं सांगायला हवं का, जीवा आणि काव्याला? आपण त्यांना असं अंधारात ठेवून. पार्थ विचारतो, नेमकं कशाबद्दल बोलताय तुम्ही? नंदिनी म्हणते, अहो आपल्या आजच्या सेलिब्रेशनबद्दल बोलते मी. आपल्या लग्नाला आज 1 महिना झालाय, हे फक्त तुम्हाला आणि मलाच माहिती आहे. अहो आपण हे सगळं सेलिब्रेट करणार आहोत, याबद्दल त्यांना काहीच माहिती नाही आहे. अहो मला टेन्शन आलंय, त्यांना आवडेल का नाही, त्यांना काय वाटेल. पार्थ म्हणतो, तुम्ही जास्त विचार करू नका हो, तुम्ही फार विचार करताय. अहो त्यांच्या जर लक्षात असलं असतं ना की आज 1 मंथ ॲनिव्हर्सरी आहे, तर आपण स्वतःहून सांगितलं असतं की आपण सेलिब्रेट करणार आहोत. पण त्यांच्या लक्षातच नाही आहे ना. मग त्यांना हे असंच पाहिजे, त्यांना हीच पनिशमेंट, सरप्राईज हेच पनिशमेंट त्यांच्यासाठी. नंदिनी म्हणते, बरं जाऊ देत, त्यांना सरप्राईज कळूच द्यायला नको, नंतर कळेलच त्यांना. पण निघा तुम्ही आता दोघं, आपण घरी भेटू. पार्थ ठीक आहे म्हणतो आणि दोघंही फोन ठेवतात. नंदिनी फोन ठेवते आणि तेवढ्यात तिथे जीवा येतो. नंदिनी म्हणते, वा काय टायमिंग आहे. मग जीवा कुठे गेला होतात? फिल्मला गेला होतात का? कुठली फिल्म होती सांगा ना पटापट, नाव काय होतं फिल्मचं? जीवा म्हणतो, बाईकवर बस, नंतर सांगतो. नंदिनी म्हणते, नाही, कुठल्या मूवीला गेला होता ते तरी सांगा. जीवा म्हणतो, इमोशनल ड्रामावाली फिल्म होती. नंदिनी म्हणते, जीवा अशा रडक्या फिल्म्स का बघायच्या? अहो बीपी वाढतं अशा फिल्म्सने, त्यापेक्षा ना रोमॅन्टिक फिल्म्स बघत जा. जीवा तिच्याकडे रागाने बघतो. नंदिनी बडबड करत करत गाडीवर बसते.
जीवा कानात कापूस टाकून ठेवतो. नंदिनी विचारते, मी काय बोलते ऐकताय ना? जीवा म्हणतो, हो ऐकतोय ऐकतोय. नंदिनी गाडीवर बसते आणि जीवा गाडी चालू करतो. नंदिनीची बडबड बडबड चालूच असते, जीवाला काहीच ऐकू येत नाही. तर इकडे पार्थ काव्याची वाट बघत असतो. काव्या 2 केक घेऊन येते. पार्थ तिच्याकडे स्माईल करत बघत राहतो. काव्या म्हणते, आता काय आतच बसून राहणार आहात का तुम्ही? पार्थ म्हणतो, मग बाहेर कुठे बसू आणि बाहेर बसून गाडी कशी चालवू? काव्या म्हणते, झालं जोक मारून, आता कारचा दरवाजा उघडताय का? माझ्या हातात केक्स आहेत दोन दोन. पार्थ काव्यासाठी दरवाजा उघडतो आणि काव्या ते केक्स घेऊन आतमध्ये बसते. पार्थ कारचा दरवाजा लावतो. काव्याची ओढणी दारात अडकते. पार्थ तिच्याकडे स्माईल करून बघत राहतो. काव्या त्याला इशाराने विचारते की आता काय प्रॉब्लेम आहे? पार्थ कारचा दरवाजा उघडतो आणि काव्याला ओढणी देतो. तो म्हणतो, तुमची ओढणी बाहेर आली होती. काव्या आपली ओढणी बाजूला घेते आणि त्याच्याकडे रागाने बघते. पार्थ आपल्या जागेवर जाऊन बसतो आणि कार चालू करणार असतो. तो काव्याला विचारतो, चला निघायचं? काव्या म्हणते, कशाला, थांबू ना आपण इथेच. मी एक काम करते, हे केकचे पीसेस करते आणि मी विकते. तुम्ही इथे ड्रायव्हिंग सीटवर बसा आणि पैसे कलेक्ट करा. म्हणजे जशी आईस्क्रीमची गाडी असते, बर्फाच्या गोळ्याची गाडी असते, तशी आपण पेस्ट्रीची गाडी करू. ही कशी वाटली आयडिया? पार्थ म्हणतो, वा वा, माझ्यासारखं बोलायला लागलात तुम्ही. वाढ नाही पण गुण लागला. पण आयडिया भारी आहे तुमची. तुम्ही एक काम करा, हे UPSC वगैरे सोडून द्या. तुम्हाला बाहेर बागेत बेंचवर बसावं लागतं ना, तुम्ही हाच बिझनेस करा, मस्त पेस्ट्री विकत जा. काव्या पार्थकडे रागाने बघते. पार्थ म्हणतो, निघूयाच आपण आता. तुम्ही नाही वितळलात पण केकचं क्रीम वितळेल ना. काव्या मोठे डोळे करून त्याच्याकडे बघते. पार्थ म्हणतो, निघूयाच आता. पार्थ गाडी चालू करतो आणि दोघंही घरी जायला निघतात. तर इकडे घरी सगळ्यांनी खूप छान डेकोरेशन केलेलं असतं. बलून्स, लाइटिंग्स, पोस्टर, खूप छान डेकोरेशन केलेलं असतं आणि सगळे तयारसुद्धा झालेले असतात. तर इकडे पार्थ काव्या घरी येत असतात आणि पार्थला पाणीपुरीची गाडी दिसते. पार्थ अचानक मध्येच गाडी थांबवतो. काव्या म्हणते, अहो हळू जरा, किती जोरात ब्रेक मारला तुम्ही, काय झालं काय ब्रेक मारायला? पार्थ म्हणतो, मी जे समोर बघितलंय ना त्यामुळे मी ब्रेक मारलाय. काव्या विचारते, काय बघितलंय? पार्थ समोर बोट दाखवतो, तिथे पाणीपुरीचा गाडा असतो. पार्थ म्हणतो, मला हे दिसलं आणि त्यामुळे मी गाडीला ब्रेक मारला. काव्या पाणीपुरी बघते आणि खूप खुश होते. काव्या म्हणते, किती दिवसांनी मी पाणीपुरीची गाडी बघते. तुम्हाला माहिती आहे, आधी मी आणि आरुषी खूप पाणीपुरी खायचो. अक्षरशः कॉम्पिटिशन लागायची आमच्या दोघांमध्ये. पार्थ विचारतो, मग कॉम्पिटिशन कोण जिंकायचं? काव्या म्हणते, अर्थात मी जिंकायचे. तुम्हाला माहिती आहे, मी आणि आरुषी पाणीपुरीवाल्याकडे गेलो की पाणीपुरीवाला खूप खुश व्हायचा, कारण आम्ही खूप बिझनेस करून द्यायचो ना त्याला. तो अक्षरशः आमच्या वाटेवरती डोळे लावून बसायचा, कधी एकदा आम्ही तिथे जातो आणि आम्ही त्याच्या हातची पाणीपुरी खातो.
खूप दिवस झाले पाणीपुरी नाही खाल्ली. पार्थ म्हणतो, त्यात काय, आत्ता खाऊ आपण पाणीपुरी. चला उतरा कारमधून, उशीर कशाला करताय? चला आजपासून आपण दोघं पाणीपुरी खाणार. पार्थ कारमधून खाली उतरतो आणि काव्या दरवाजा उघडते आणि पुन्हा लावून घेते. काव्या विचार करत बसते. पार्थ विचारतो, काय झालं काय? अहो येताय ना पाणीपुरी खायला? काव्या म्हणते, नकोय, मला नकोय पाणीपुरी. पार्थ म्हणतो, नको म्हणजे? अहो आत्ता एवढ्या उत्साहात तुम्ही बोलत होतात, चला ना 2-4 प्लेट पाणीपुरी खाऊ. काव्या म्हणते, नकोय सांगितलं ना मी तुम्हाला, उगीच तुम्ही मला फोर्स करू नका. पार्थ म्हणतो, नकोय म्हणजे? अहो आत्ता तुम्ही भरभरून बोलत होतात, तुम्ही पाणीपुरी खायचात वगैरे. काव्या म्हणते, आवडायची मला पाणीपुरी, पण आता माझी आवड बदलली आहे. पार्थ कन्फ्यूज होऊन जातो, हिचं नेमकं काय चालू आहे त्याला काही कळत नाही. तर इकडे वसू आपल्या रूममध्ये असते आणि मंजू तिथे येते. मंजू विचारते, ताई काही झालंय का? वसू म्हणते, ही रम्या त्या नंदिनीने डिवचलं म्हणून ती म्हणते की ती ऑफिसमध्येच थांबणार आहे. मला म्हणाली की हे ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन संपलं की ती येईल घरी, रात्री उशिरा येईल नाहीतर मैत्रिणीकडे जाऊन राहील म्हणाली. मला कळतच नाही आहे या मुलीचं काय चालू आहे. आता हिच्यासाठी हा घाट घातलाय ना मी, मग हिने इकडे यायला नको का? मंजू म्हणते, ताई तू तुझा मूड खराब करून घेऊ नको. अगं रम्या इथे नाही आहे म्हणून काय झालं? अगं माझी ताई आहे ना इथे, ती एकटीच पुरेशी आहे पार्टी खराब करण्यासाठी. वसू खुश होऊन जाते. वसू म्हणते, हो पार्टी तर मी खराब करणारच आहे, पण मंजू आता बघच तू, ही नंदिनी आजकाल फार पुढे पुढे करते ना. नाही तिच्या आनंदाला जर गालबोट लावलं ना मी, तर मी नावाची नाही. वसू पार्टी कशी खराब करायची या विचारात असते. तर इकडे पार्थ काव्याला म्हणतो, अहो तुमच्या आवडीनिवडी बदलल्या असतील पण पाणीपुरी अजून तशीच आहे. तुम्ही आणि आरू जसं कॉम्पिटिशन लावायचात ना, तशी आपण दोघं कॉम्पिटिशन करू. म्हणजे जो जास्त पाणीपुरी खाईल तो जिंकला आणि जो हरेल त्याने पैसे द्यायचे. काव्या म्हणते, झाला पुन्हा बालिशपणा सुरू? पार्थ काय चाललंय तुमचं? मला नकोय पाणीपुरी, तुम्हाला खायची असेल ना तर तुम्ही खाऊन घ्या, मी इथे थांबलेली आहे, बसले मी कारमध्ये. पार्थ म्हणतो, नाही मी पाणीपुरी खाईल ते तुमच्यासोबतच, नाहीतर मी अजिबात खाणार नाही. काव्या तुम्ही सुद्धा इथेच आहात, पाणीपुरीसुद्धा इथेच आहे. कधीतरी तुम्हाला पाणीपुरी पुन्हा आवडेल, तुमची टेस्टसुद्धा बदलेल आणि तुम्ही स्वतःहून मला म्हणाल, पार्थ चला पाणीपुरी खाऊ, आणि तुम्ही मला स्वतःहून इथे घेऊन याल. मग आता मी तुमच्यासाठी जे करतोय ना ते तुम्ही स्वतःहून कराल. मला पूर्ण खात्री आहे हे असंच होईल. आजची ही पाणीपुरी तुमच्यावरती उधार आहे. पार्थ कारमध्ये बसतो आणि दोघंही तिथून निघतात आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी जीवा पाणीपुरी खायला येतात. नंदिनी म्हणते, जीवा पाणीपुरी आहे ना, खा ना. जीवा म्हणतो, नाही नकोय मला. नंदिनी म्हणते, ठीक आहे, नाही खायची तर नका खाऊ. नंदिनी स्वतः पाणीपुरी खाते आणि जीवाच्या तोंडाला पाणी सुटतं. जीवासुद्धा पाणीपुरी खायला लागतो.
तर थोड्या वेळाने पार्थ, काव्या केक घेऊन घरी येतात. घरातले लाईट सगळे बंद असतात. पार्थ मोठमोठ्याने सगळ्यांना आवाज देतो. नंदिनी, जीवा ते सुद्धा तिथे आलेले असतात. सगळे मोठ्याने हॅपी ॲनिव्हर्सरी विश करतात. जीवा, काव्या आपापल्या पार्टनर्सकडे बघत राहतात. नंदिनी जीवाला म्हणते, कॉंग्रॅच्युलेशन्स, एक महिना झाला आता आपल्याला. तर काव्या चिडते. काव्या म्हणते, हे सगळं काय आहे? पार्थ म्हणतो, आज आपल्या लग्नाला एक महिना झालाय आणि त्यासाठी हे सरप्राईज तुमच्यासाठी. काव्या त्याच्याकडे बघत राहते.